राज्यकर्त्यांच्या किंवा विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या तोंडामध्ये एक शब्द असतो बघा, जनतेचं न्यायालय, जनतेच्या न्यायालयात जाऊ, जनतेच्या न्यायालयात जो निकाल असेल तो स्वीकारू, आम्ही शेवटी जनतेसाठी आणि जनतेचा कौल हेच सत्य किंवा आम्ही स्वीकारावी अशी गोष्ट, असे राज्यकर्ते सातत्याने म्हणत असतात. आणि प्रत्येक गोष्टीला जनतेच्या न्यायालयाच्या संदर्भामध्ये प्रत्येक गोष्टीला ते जोडत असतात की एखाद्या ठिकाणी जर निवडणुकीमध्ये किंवा न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये त्यांना जर कुठे अपयश आलं तर ते लगेच जनतेच्या न्यायालयाच्या गोष्टी करतात. महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेच्या या निवडणुकामध्ये महाराष्ट्रातले दोन नेते जनतेच्या न्यायालयामध्ये होते. एक होते eknathshinde आणि दुसरे होते अजित पवार. या दोघांचं काय झालं, महाराष्ट्रात कोणाला नेमकी किती मतं मिळाली, कोणाचं किती पर्सेंटेज आहे, भविष्यात काय होऊ शकतं, अजित पवारांचं काय होणार आहे, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. अनेक विषयाला आज मी एकत्रित करतोय आणि अवघ्या 15 मिनिटांमध्ये हा विषय नेहमीप्रमाणे संपवतोय. मित्रांनो, काल narendramodi साहेबांनी तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि 72 जणांचं अत्यंत जम्बो मंत्रिमंडळ त्यांनी केलं. या 72 जणांच्या मंत्रिमंडळामध्ये अजित पवार गटाला संधी मिळालेली नाही. जेव्हा अजित पवार, छगन भुजबळ, devendrafadnavis या सगळ्या मंडळींनी भारतीय जनता पार्टीकडे विनंती केली की कुठल्याही किमतीमध्ये अजित पवारांचं एखाद्याला मंत्रिपद दिलं पाहिजे, तेव्हा कुठं मोदी आणि शहा हे दोन नेते, ठीक आहे एखादं स्वतंत्र कारभाराचं राज्यमंत्रीपद आपण देऊया असं त्यांनी म्हटलं. परंतु अजित पवारांना तर कॅबिनेट_मंत्री पद हवं होतं, प्रफुल्ल पटेलांना मंत्री करण्याची त्यांची इच्छा होती, परंतु मोदी आणि शहा अजित पवारांच्या या मागणीपुढे काही झुकले नाहीत किंवा त्यांनी अजित पवारांना काही दाद दिली नाही. आणि मग अजित पवारांना प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगावं लागलं की आम्ही थांबू, विस्ताराची वाट बघू वगैरे. मित्रांनो, अजून 2 वर्ष 2.5 वर्ष केंद्रीय मंत्रिमंडळाच्या विस्ताराची आता शक्यता नाही. हे मोदी आहेत आणि हे मोदींचं मंत्रिमंडळ आहे. लागलीच बहुमत चाचणीनंतर तातडीने मंत्रिमंडळ विस्तार होईल वगैरे अशा कल्पनेत कोणी राहण्याचं काही कारण नाही. किमान 2 वर्ष तरी मंत्रिमंडळाचा विस्तार शक्य नाही जोपर्यंत येणाऱ्या आता विधानसभा निवडणुका ज्या आहेत पुढच्या काळातल्या वर्षभरातल्या या संपत नाहीत तोपर्यंत तरी कुठल्याही मंत्रिमंडळाचा विचार कुठल्याही किमतीमध्ये मोदी आणि शहा करणार नाहीत. त्यामुळे अजित पवारांना वाटच बघावी लागणार आहे. त्यांच्या पदरात 5 वर्षात काही पडेल असं वाटत नाही. आणि त्याचं कारण काय आहे, एवढं निग्लेक्ट का केलं अजित पवारांना, की अजित पवारांची महाराष्ट्रामध्ये काय शक्ती आहे, काय ताकद आहे, त्यांची राजकीय गरज भारतीय जनता पार्टीला किती आहे, किंवा अजित पवारांच्या सोबत येण्यामुळे भारतीय जनता पार्टीचा फायदा झालाय का तोटा झालाय, या सगळ्याचं गणित घालून त्यांनी अजित पवारांना सांगितलं थांबा, घ्यायचं असेल तर राज्यमंत्रीपद घ्या, अन्यथा तुमच्यात आज तरी तुमच्यासाठी कॅबिनेट शिल्लक नाही. अजित पवार आणि ही सगळी मंडळी मित्रांनो परत आली आहेत. महाराष्ट्रामध्ये असं का घडलं? महाराष्ट्रामध्ये दोन घटना मोठ्या घडलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीने शिवसेना फोडलेली आहे, राष्ट्रवादी फोडलेली आहे. अजित पवारापासून शरद पवारापासून अजित पवारांना वेगळं केलं आणि उद्धव ठाकरे यांच्यापासून एकनाथ शिंदेना वेगळं केलं. आणि हे दोन महत्त्वाचे असलेले पक्ष महाराष्ट्रातले फोडून 2.5 वर्ष त्यांनी सत्ता उपभोगलेली आहे. परंतु जनतेचं न्यायालय, आता पुन्हा आता आपण आपल्या मुद्द्यावर येऊया. जनतेच्या न्यायालयामध्ये भारतीय जनता पार्टीने केलेला हा जो प्रयोग होता की या राज्यामध्ये पक्षाची फोडाफोड करणे, घराण्यांची फोडाफोड करणे आणि सत्ता गाजवणे, किंवा ज्या पद्धतीने यांनी पक्ष फोडले ती पद्धत, ते खोके, ते बोके, ती झाडी, तो डोंगर, या कुठल्याही गोष्टी महाराष्ट्रातल्या जनतेला आवडलेल्या नाहीत. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या महायुतीला महाराष्ट्रामध्ये पराभूत केलेला आहे. केवळ 17 जागा त्यांना दिलेल्या आहेत आणि 31 जागेवर महाविकास आघाडीला विजयी केलेला आहे. जनतेच्या न्यायालयामध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातली आली तेव्हा महाराष्ट्रातल्या जनतेने भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये कौल दिला. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा eknathshinde यांचा, त्यांनी शिवसेना फोडली, आमदार फोडले आणि भारतीय जनता पार्टी बरोबर तेही गेले. ते गेल्यानंतर पुन्हा जनतेच्या न्यायालयाचा प्रश्न आला. निवडणूक आयोगाने शिंदेना आपला धनुष्यबाण दिला शिवसेनेचा, किंवा शिवसेना ही शिंदेचीच शिवसेना आहे अशा प्रकारचा निर्णय दिला, किंवा विधानसभा अध्यक्षांनी निर्णय देताना हेही पात्र तेही पात्र असा विचित्र म्हणजे देश जगाच्या पाठीवर हास्यास्पद ठरावा अशा पद्धतीचा निर्णय त्यांनी दिला. आणि मग शेवटी चर्चा अशी झाली की जनतेच्या न्यायालयामध्ये आता शिवसेना कोणाची याचा निकाल लागणार आहे. तर जनतेच्या न्यायालयामध्ये शिवसेना कोणाची याचाही निकाल लागलेला आहे. मित्रांनो, जनतेच्या न्यायालयामध्ये शरद पवारांना 61,73,886 मते मिळालेली आहेत. तर अजित पवारांना, जे राष्ट्रवादीचं बी आता आपल्याला सांगतोय सध्या ही गणित, अजित पवारांना 20,58,978 मतं मिळालेली आहेत.
जेव्हा राष्ट्रवादी कोणाची, निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी अजित पवारला देऊन टाकली, राष्ट्रवादीचं घड्याळ अजित पवारला देऊन टाकलं, परंतु जनतेच्या न्यायालयामध्ये जेव्हा अजित पवार आणि शरद पवार हे दोन नेते महाराष्ट्रामध्ये आले तेव्हा महाराष्ट्राने कोणाच्या बाजूने कौल दिला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर शरद पवार यांना जी राज्यामध्ये 61,73,886 मतं पडली आणि अजित पवारांना राज्यामध्ये 20,58,978 मते मिळाली, म्हणजे अजित पवारांपेक्षा शरद पवार यांना 41,14,908 मतं जास्त मिळाली. पुन्हा एकदा सांगतो, अजित पवारांपेक्षा शरद पवारांना 41,14,908 मतं अधिक मिळाली. जनतेच्या न्यायालयामध्ये राष्ट्रवादी कोणाची हा जर प्रश्न लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आला असं आपण मानू तर महाराष्ट्रातल्या जनतेनं राष्ट्रवादी ही शरद पवारांची आहे, अजित पवारांची नाही असा निकाल दिलेला आहे. आता आपण शिवसेनेकडे जाऊ. शिवसेनेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्यापासून जेव्हा शिवसेना फोडली, eknathshinde यांना हाताशी धरून devendrafadnavis साहेबांनी, तेव्हा महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेनेच्या बाबतीमध्ये काय कौल दिलाय हे बी आपण पाहिलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. हे बघा, ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीमध्ये 95,67,580 मतं मिळाले. पुन्हा एकदा सांगतो, 95,67,580 इतकी मतं महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांना मिळालेले आहेत. तर माझी शिवसेना, माझं धनुष्यबाण म्हणणारे eknathshinde जेव्हा जनतेच्या न्यायालयामध्ये आले तेव्हा जनतेच्या न्यायालयामध्ये त्यांना 72,01,447 इतकी मतं पडलेली आहेत. बघा, आता 95 लाख आणि 72 लाख यातला जो फरक आहे तो 23,66,133 मतं हे उद्धव ठाकरे यांना जास्त आहेत आणि निवडून आलेल्या खासदारामध्ये 2 खासदार उद्धव ठाकरे यांचे जास्त निवडून आलेले आहेत. तर राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांचे 7 खासदार अजित पवारांपेक्षा अधिक निवडून आलेले आहेत. या गोष्टीचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा जनतेच्या न्यायालयामध्ये तिन्ही गोष्टीचा निर्णय झालेला आहे. भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राजकीय असंतोष निर्माण केला तो जेव्हा जनतेच्या न्यायालयामध्ये आला तेव्हा जनतेच्या न्यायालयाने भारतीय जनता पार्टीला नाकारलं. शिवसेनेचा प्रश्न आला तेव्हा एकनाथ शिंदेना नाकारलं.
राष्ट्रवादीचा प्रश्न आला तेव्हा अजित पवार यांना नाकारलेलं आहे. हा झाला अत्यंत महत्त्वाचा जनतेच्या न्यायालयाचा भाग. आता महाराष्ट्रामध्ये मित्रांनो, महाराष्ट्राची नेमकी परिस्थिती काय आहे हे मी शेवटच्या 2 मिनिटांमध्ये आपल्याला सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या ज्या 48 जागेसाठी मतदान झालं किंवा महाराष्ट्रामध्ये जे 9 कोटी 9.25 कोटी मतदान आहे महाराष्ट्रामध्ये, त्यापैकी 4,95,72,038 मतदारांनी मताचा हक्क महाराष्ट्रामध्ये बजावला. तर हे 4,95,72,038 मतं कशा पद्धतीनं विभागली गेली, कोणाच्या पदरामध्ये किती टक्क्यामध्ये आली, तेही मी आपल्याला या भागामध्ये आता सांगतोय. सुरुवात करूया भारतीय जनता पार्टीपासून. भारतीय जनता पार्टीला लोकसभेच्या 2024 निवडणुकीमध्ये 1,40,97,936 मतं मिळाली. पुन्हा एकदा आकडा सांगतो, 1,40,97,936 इतकी मतं भारतीय जनता पार्टीला मिळाली. तर शिंदे यांना 72,01,447 मतं मिळाली. तर अजित पवारांना 20,58,978 इतकी मतं अजित पवार यांना मिळालेली आहेत. तर काँग्रेसला 1,03,84,204 मतं मिळाली. 1,03,84,204 मतं ही काँग्रेस पक्षाला मिळाली. 95,67,980 इतकी मतं ही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला महाराष्ट्रामध्ये मिळाली. 95,67,580 मतं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळाली. तर 61,73,886 मतं ही sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली. आणि 5.75 लाख म्हणजे 15,75,000 इतकी मतं वंचित बहुजन आघाडी म्हणजे prakashambedkar यांना मिळाली. महाराष्ट्राने अशा पद्धतीचा कौल दिला. मी आता आपल्याला टक्केवारीमध्ये सांगतो. भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातल्या जनतेने जे मतदान केलं त्यांची टक्केवारी येते 29%, शिंदे यांचं जी टक्केवारी येते ती 13%, अजित पवारांची जी टक्केवारी येते ती 4%, काँग्रेसची टक्केवारी येते ती 19.50%, उद्धव ठाकरे यांची टक्केवारी येते 18.5%, तर sharadpawar यांची टक्केवारी येते 12.75%. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला 46% मतं पडलेली आहेत टोटल. या तिघांची एकत्र बेरीज आपण जेव्हा करतो तेव्हा ती 46% जाते. तर महाविकास आघाडीला 49.30% एवढी मतं महाराष्ट्रामध्ये मिळालेली आहेत. तर वंचित बहुजन आघाडीला 3.30% इतकी मतं महाराष्ट्रामध्ये मिळालेली आहेत. आणि इतरांना 2 ते 1.75% इतकी मतं महाराष्ट्रामध्ये मिळालेली आहेत. ही झाली मतदानाची टक्केवारी, कोणाला किती मतं मिळाली, महाराष्ट्रातल्या जनतेने कोणाबाबत काय न्याय केला, या सगळ्या गोष्टीचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा भविष्य कोणाचं कसं असेल या संदर्भातली आकडेवारी, या संदर्भातली राजकीय गणितही आपण करतो. devendrafadnavis असं म्हणत असले की 1.5% केवळ फरक आमच्यामध्ये आणि महायुतीमध्ये आहे, तर ही गोष्ट फार चुकीची नाही. 1.5% थोडा अधिक आहे, 2.25-2.5% फरक आमच्या गणिताच्या प्रमाणे निघतो आहे. परंतु 2%, 2.25%, 2.5% ही मतं निवडणुकीच्या राजकारणामध्ये किंवा विधानसभेच्या निवडणुकीच्या राजकारणामध्ये स्थानिक प्रश्नांमुळे मागे पुढे सातत्याने होऊही शकतात. परंतु अजित पवार, महाराष्ट्रामध्ये अजित पवारांची अवस्था अत्यंत नाजूक झालेली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या नंतर अजित पवारांचा नंबर लागतोय, म्हणजे वंचित बहुजन आघाडीला 3.30 आहेत तर अजित पवारांना 4% मत आहेत, म्हणजे केवळ 0.70 मताने अजित पवार वंचित बहुजन आघाडीच्या पुढे आहेत. भविष्यामध्येही महाराष्ट्राच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये अजित पवारांची अशीच दयनीय अवस्था होण्याची दाट शक्यता आहे. मग या सगळ्या गोष्टीचा अंदाज किंवा महाराष्ट्रामध्ये अजित पवारांची ताकद किती आहे, शक्ती किती आहे, ते आपल्या किती उपयोगी पडू शकतात, या सर्व गोष्टीचं गणित करूनच अजित पवारांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यास केंद्रातल्या मोदी सरकारने स्पष्ट शब्दामध्ये नकार दिलेला आहे. भले अजित पवार आम्ही थांबलोय वगैरे म्हणत असतील तर ही गोष्ट आता खोटी आहे, त्यांच्या थांबण्याला काही अर्थ नाही. थांबण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कुठला मार्गही नव्हता आणि दुसरा कुठला पर्याय सुद्धा महाराष्ट्रामध्ये शिल्लक नव्हता. तर महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलेला हा कौल विचारात घेता भविष्य या महाविकास आघाडीचा आणि महायुतीचा कसा असेल त्याचा अंदाज आपल्याला आला असेल. परंतु निवडणूक आयोग जर महाराष्ट्रातल्या या निकालाकडे डोळसपणानं पाहत असेल तर महाराष्ट्राने शिवसेना कोणाची हा जो निकाल दिलाय त्या निकालाचं अवलोकन निवडणूक आयोगाने करण्याची आवश्यकता आहे. राष्ट्रवादी कोणाची हा जो महाराष्ट्राने निकाल दिलाय त्या निकालाचं अवलोकन सुद्धा निवडणूक आयोगाने करण्याची आवश्यकता आहे. आणि अजित पवारांच्या बाबतीमध्ये अजित पवारांचं जे राजकीय भवितव्य आहे किंवा अजित पवारांच्या भवितव्याचे दरवाजे जे दिवसेंदिवस बंद होत चाललेले आहेत त्याचा फार मोठा फटका अजित पवारांना बसू शकतो. अजित पवार मोठे व्हावेत, त्यांचे लोक निवडून यावेत, ते सत्ताधीश व्हावेत असं भारतीय जनता पार्टीला किंवा त्यांच्या बाकीच्या लोकांना वाटण्याचं काहीही कारण नाही. उद्याच्या भविष्याच्या राजकारणामध्ये eknathshinde आणि devendrafadnavis मिळून अजित पवारांचा सुपडा महाराष्ट्रातून साफ करण्याच्याच मनस्थिती असतील आणि त्याची सुरुवात त्यांनी केंद्रीय मंत्रिपद नाकारून केलेली सुद्धा आहे. आज इतकाच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.